हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी जोशी. मी सर्किट हाऊस या नाटकात काम करते आहे. माझा डॉलीचा रोल आहे या नाटकामध्ये. हे पूर्णपणे आता नवीन टीम सोबत आम्ही नाटक करतो आहे. या आधी वेगळी टीम होती, आत्ताची टीम पण खूप छान आहे, आधीची टीम पण खूप छान होती. आपण म्हणतो ना की प्रत्येक कलाकार हा वेगळा असतो, त्याचा एक वेगळा बाज असतो. त्याचप्रमाणे आत्ताच्या पण कलाकारांचा एक वेगळा बाज आहे किंवा आधीच्याही कलाकारांचा एक वेगळा बाज होता. गिव्ह अँड टेक आपण म्हणतो ना की किती महत्वाचं असतं की प्रत्येक जण ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो त्याच्यावर विनोद सुचत जातात. तसं त्याप्रमाणे आधी भूषण होता किंवा आधीचे कलाकार वेगळे होते, आता गणेश दादा आहे. याच्या प्रत्येकाच्या गिव्ह अँड टेकवर किंवा त्यांच्या हरकतींवर काही काही वेगवेगळे पंचेस पडतात किंवा त्याच्यावर आम्ही रिॲक्ट करत जातो आणि ते काहीतरी छान वेगळं आम्ही प्रेक्षकांना द्यायचा प्रयत्न करत असतो. आधीही नाटकाला रिस्पॉन्स असाच होता, छान होता आणि आत्ताही नाटकाला रिस्पॉन्स असाच सुंदर आहे. ह्या आधी जेव्हा आम्ही नाटकात काम करत होतो किंवा ह्या आधीचे जेव्हा प्रयोग होत होते तेव्हा आपण एवढ्याच प्रेक्षक वर्ग असायचा आहे नाटक बघायला आणि आत्ताही तेवढाच प्रेक्षक वर्ग असतो. म्हणजे मध्यंतरी पुण्यामध्ये एकाने रंगरंगीला सुरू केलं होतं, सरांचं जे जुनं नाटक होतं ते, तर तेव्हा लोकांनी जसं लोकांना कळलं की हे नाटक सुरू होतंय तर लोकांनी खाली कमेंट्स दिल्या होत्या, कमेंट्समध्ये डायलॉग होते रंगरंगीलामध्ये. तसं आत्ताही आम्ही जेव्हा फोटो टाकतो किंवा पोस्टर्स आउट करतो तेव्हा काही लोकांच्या खाली आम्हाला नाटकातले डायलॉग म्हणून कमेंट बॉक्समध्ये येतात आहे. तर इतका छान रिस्पॉन्स लोकांचा आहे आणि लोकांना माहिती आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे नाटक करतो आहोत आणि सुंदर रिस्पॉन्स आहे. आता नवीन टीम सोबत सुरू होऊन हा सातवा आजचा प्रयोग आहे शिवाजी नाट्य मंदिरचा. ह्याच्या आधी जेव्हा मी इन झाले होते ह्या नाटकासाठी तेव्हा मला आठवतं की मी 1.5 दिवसात या नाटकासाठी उभे राहिले होते. म्हणजे खरं तर हा किस्सा आहे छान किंवा एक छानशी गोष्ट आहे. मला सांगितलं गेलं की तुला ह्या नाटकासाठी विचारण्यात आलेलं आहे आणि मला कुशल बत्रिकेचा फोन आला. म्हटलं अरे पण आता परवापासून प्रयोग आहे, मी कसं करणार आणि समोर संजय नार्वेकर आहेत, कसं शक्य आहे? आणि संजय नार्वेकर म्हणजे आपल्यासाठी म्हणजे युजली मी तरी लहानपणापासून संजय सरांना फॉलो करत आले किंवा बघत आलेले, आणि आपण ज्या व्यक्तीला किंवा ज्या मोठ्या कलाकाराला आपण आपल्या समोर बघत असतो त्या कलाकारासोबत काम करणं हे पण तेवढंच मोठं म्हणजे तो चॅलेंजिंग असतं आपल्यासाठी. सो मी त्याला म्हटलं अरे कसं शक्य, 1.5 दिवसात मला शक्यच नाही. मला त्या रात्री इतका ताप आला, मी टेन्शन ताप काढला आणि 1.5 दिवसात मी ते नाटकाचा व्हिडिओ बघून बघून मी 1.5 दिवसात शिवाजी नाट्य मंदिरचाच पहिला प्रयोग केला होता. 17 मार्चचा मला अजूनही आठवतं. आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू ह्या नाटकाचे प्रयोग केले. आता हे नाटक 300व्या प्रयोगाला पोहोचतं आहे आणि मला अजूनही तुम्हाला तेच सांगावंसं वाटतं की त्याचप्रमाणे आत्ता ज्या आधीच्या टीमला जेवढा रिस्पॉन्स होता तेवढा आत्ताच्या टीमलाही तेवढाच रिस्पॉन्स आहे आणि तेवढ्याच ताकदीने लोक बघायला येत आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रेक्षकांचं मी खरंच मनापासून आभार मानते त्यांचे की तुम्ही खूप छान आम्हाला रिस्पॉन्स देत आहात आणि आमच्यावर एवढं प्रेम करत आहात, त्यासाठी खूप खूप thank you. आणि हे नाटक आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर करत आहोत. तर जेव्हा जेव्हा तुमच्या गावामध्ये जवळच्या थिएटरमध्ये हे नाटक लागेल तेव्हा तुम्ही नक्की सगळ्यांनी बघायला जा आणि मोठ्या संख्येने या, तुमचे पैसे नक्की वसूल होतील आणि तुम्हाला एक छान अनुभव मिळेल. आणि बिलकुल घाबरू नका, आमचं नाटक सिरियस नाही, हे कॉमेडी फार्स आहे आणि त्यामुळे तुम्ही नक्की बघायला या. ह्या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर मंत्री म्हणजे संजय सर अपोजिशन पार्टीच्या पीएला घेऊन सर्किट हाऊसवर येतात आणि इथे आल्यानंतर जी अपोजिशन पार्टीची जी पीए असते, म्हणजे मी जो डॉलीचा रोल करते आहे, तिच्या नवऱ्याने मागे जासूस लावलेला असतो. जासूस इथे चक्कर येऊन पडतो आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी घडत जातात सगळ्या गोष्टी म्हणजे खोटं बोलणं, एकाला काय खोटं सांगितलं तर दुसऱ्याला काय खोटं सांगितलं, ह्याच्यापासून काय लपवायचं तर त्याच्यापासून काय लपवायचंय, ही सगळी मजा करता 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 हे सर्किट हाऊस तुमच्या समोर आज उभं आहे. सो मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, तुम्ही सर्किट हाऊस बघायला नक्की या. प्रयोग जेव्हा कोविड नंतर बंद झाले त्याच्यानंतर मी ठरवलं की आपल्याला काहीतरी तर केलंच पाहिजे, आपल्याला शांत बसून चालणार नाही. मग मी पुण्यामध्ये इव्हेंट कंपनी स्वतःची सुरू केली. त्याच्या अंडर मी एक्झिबिशन्स घेणं किंवा वेगवेगळे प्रकारचे गोष्टी अरेंज करणं, लाईक इव्हेंट्स अरेंज करणं, ह्या गोष्टी करायला लागलं. त्याच्यात माझ्या स्वतःचं घरचं प्रोडक्शन हाऊस आहे सासू सासऱ्यांचं, त्याच्या अंडर मी संगीत नाटकं वगैरे करायला लागले. आणि मग मला फोन आला श्रीकांत दादाचा की आपण पुन्हा नव्याने सुरू करतो आहोत, तू आहेस ना? म्हटलं हो, मी नक्की आहे. आणि नव्याने हे सर्किट हाऊस तुमच्या समोर आज पुन्हा उभं आहे. माझ्यासाठी नाटक म्हणजे माझं आयुष्य. हा जिवंत अभिनय करणं हे प्रत्येकासाठी पॉसिबल नसतं. एक व्यक्त होण्याची परफेक्ट जागा म्हणजे हे थिएटर आणि हा स्टेज. मी सगळ्यांना हेच सांगते आहे की तुम्हाला टेन्शन असेल, काही असेल, मला माहिती आहे रोजच्या दकादकीच्या जीवनात आपल्याला एवढं टेन्शन असतं किंवा प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात कुठेतरी बिझी असतो, तर कुठेतरी कोणाला तरी रिलॅक्स व्हावंसं वाटतं. आपण कुठेतरी सुट्टीला जातो किंवा कुठेही जातो पिक्चरला वगैरे, तर मी म्हणते की पिक्चरला तर तुम्ही जाच, मी मराठी पिक्चरसाठी तर तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेलच, त्याचप्रमाणे मी मराठी नाटकासाठी आवाहन करते की मराठी नाटकांना नक्की जा. आणि त्याचप्रमाणे आमचं जे नाटक आहे सर्किट हाऊस, हे कॉमेडी फार्स नाटक आहे. ते तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही एकतर खळखळून हसाल आणि तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स व्हाल. सो मी तुम्हाला सगळ्यांना किंवा प्रेक्षकांना हीच विनंती करते की तुम्ही नक्की नक्की ह्या नाटकाला या.
आभारी आहे.
मंत्री
आईला तुझ्या, तुला कोणी बोलवलं होतं बाहेर? आईला कशाला आली? काय आहे? काय आहे? अरे कौन हो तुम? अरे अंदर कैसा आया? ये तुम्हारा सिक्योरिटी है? हाँ?
अहो साहेब, मला
हम मंत्री लोग का सिक्योरिटी की जवाबदारी तुम्हारे हाथ में है और ऐसा हलगर्जीपना. अरे कोणी पण आता है, टिकली मार के जाता है.
अहो मी काय
नहीं तकरार करके गोंदिया बदली किया ना तो देखो. अरे शटअप.
अहो साहेब, अहो काय,
अगर ये ह्यूमन बॉम्ब होता तो आओ करने को भी दिखता नहीं रहता.
अहो
आओ खपा. हाँ, तुम्हारा बाद में देखता, पहले इधर देखता. कौन हो तुम? अंदर कैसा क्या करने का इरादा था? ए, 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 रडो नहीं, रडो नहीं, रडो नहीं, रडो रडो नहीं, हम दयावान मंत्री हैं. हाँ, हैं? रडो नहीं. क्या हुआ? काय को आया इधर? क्या हुआ क्या? अच्छा ऐसा हुआ. हाँ
हा,
हाँ हाँ, अच्छा, ओ नहीं, नहीं. बस बस बस, इसके आगे कुछ मत सुनाओ. सुना ही अबला की स्टोरी सुना.
अहो साहेब, मला काहीच ऐकू आलं नाही. नाही.
तुम्हारा तबला गया है, लेकिन ऐसा डायरेक्ट अंदर नहीं आने का. हम वीआईपी लोग हैं, मंत्री है, किसी का पहचान निकाल के आओ. ये मैनेजर है, हमारा चिंता है. क्या क्या नाम बताया तुम्हारा? अच्छा, मिसेस धुरंधर. अरे ही आपल्या चिंताची बायको आहे.
मिसेस धुरंधर.
हा, आता बोलली, ऐका ना आला. हा, ये जरा उच्चा सुनता ना, जरा जोर से बताओ उनको, जोर से बताओ. नुसते वट हलवती क्या आईला तुझ्या. काय पवाडा ऐकवते? तुझ्या बापाने एवढं मोठं नाव ठेवलं होतं? नाव ठेवलं का निबंध लिहिला होता?